हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. मी तुम्हाला नाशिकच्या एका डेकोरेशनच्या खूप मोठ्या शॉपला, मॉलला घेऊन चालली आहे आणि त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला मॉलचं नाव शेवटी सांगेल. खूप छान अशा डेकोरेशनच्या वस्तू आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे गणपतीचे डेकोरेशन, नंतर लग्नाचे डेकोरेशन, घरातलं डेकोरेशन, लाईट्स वगैरे सर्व काही सर्व काही इथे मिळेल. आणि मी तुम्हाला मध्ये घेऊन जाते. खूप मोठं शो शॉप आहे हे. तर चला आपण मध्ये बघूया नवीन नवीन काय काय वेगवेगळ्या व्हरायटीचं आपल्याला बघायला मिळतं. हे वॉलला डेकोरेशन करण्यासाठीचे फ्लॉवर्स वगैरे आहेत आणि हे आपण घरामध्ये किंवा लग्नाच्या ठिकाणी जो सेटअप रेडी करतात त्याच्यासाठीचे सर्व वेल आहेत. आणि हे हे पण पानं आम्हाला खूप आवडले होते, पण आम्ही थोडे चेंज करून घेतले आणि कोणते घेतले हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच व्हिडिओमध्ये. आणि फ्लावर्स काही तर फ्लावर्स असं वाटत होतं की ओरिजिनलच आहे. हे सर्व वेल आपण वॉलला लावतो. हे सर्व गुलाबाचे फ्लावर्स आहेत आणि ओरिजिनल वाटतात ते. खूप व्हरायटीचे वेगवेगळे फ्लावर्स आहेत आणि एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही या शॉपला. आणि इथे एक माऊ पण आलेली होती. हे बघा, हे original flowers वाटतात सर्व. इथे माऊ पण आली होती एक आमच्यामध्ये खेळायला. आपण हळदीला वगैरे जो सेटअप वापरतो तो सेटअप होता आणि इथे कपलच्या पण थीम त्यांनी छान ठेवलेली होती.
इथे गणपतीचे खूप सारे त्यांनी वेगवेगळ्या व्हरायटीचे सेटअप रेडी केलेले आहे आणि खूप छान असं वाटलं इथं आल्यानंतर. सलोनीचे पप्पा एकदा येऊन गेले होते, पण मी आलेली नव्हती, तर आम्ही म्हणून पुन्हा आलो इथे बघण्यासाठी. आणि आम्ही खरेदी केली, वेगवेगळ्या कलरचे पानं घेतले आणि यांनी मागच्या वेळेला पण भरपूर सारी खरेदी करून आणली होती आणि लाईट्स घेतले. इथे झुंबरचे पण खूप प्रकार आहेत, त्यांनी सर्व लाईट्स चालू करून दाखवले होते आम्हाला. खूप रिजनेबल रेट आहे या शॉपचे आणि तुम्ही एकदा नक्का नक्की व्हिजिट करा या शॉपला. तर शॉपचं नाव आहे रॉयल, तपोवन नर्सरीच्या शेजारीच आहे. तर तुम्ही पण नक्की या या शॉपला व्हिजिट करायला. सो आमची खरेदी झाली होती आणि आता आम्ही निघालो होतो तपोवन नर्सरीच्या दिशेला जायला. तर चला बघूया नर्सरी ओपन आहे की नाही, कारण यांना डाऊट आहे नर्सरी बंद.
नर्सरी चालू आहे ना रे. चला चला.
सो आम्ही नर्सरीला पोहोचलोय आणि मी पण फर्स्ट टाइमच आली आहे तपोन तपोवन नर्सरीला. हे येऊन गेले बऱ्याच वेळेला, पण आम्हाला आता झाडांची खूप आवड असल्यामुळे कुठेही गेलं ना तर नर्सरी म्हटल्यानंतर आम्ही लगेच रेडी होतो जायला. तर बरेच म्हणजे एवढी मोठी नर्सरी आहे तरीसुद्धा या यामधले बरेच झाडं आमच्याकडे आहेत. आणि पावसाचं वातावरण पण खूप भरून आलेलं होतं. तर बघूया आता पूर्ण नर्सरी बघायला मिळते की नाही, की पाऊस येतो. तर खूप छान असे वेगवेगळे झाडं आहेत इथे.
इथे सर्व लेडीज माती रेडी झालेली आहे, कुंड्या भरताय आणि एवढे सुंदर झाडं होते की मी कंटिन्यू व्हिडिओ काढत राहिली कारण माझ्याकडनं कंट्रोल नाही झालं. इथे ओजस आमचा पाण्यामध्ये खेळतोय, थोडंसं पाणी आहे तरी खेळतोय. आणि इकडे पूर्ण वॉटर लिली आहे, खूप असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर लिली त्यांनी लावलेले. खूप छान वाटत होतं. दोघं साईडनी झाडं आहे आणि सेंटरला त्यांनी वॉटर लिलीचे टब भरून ठेवलेले. हे पण एक वेगळंच झाड आहे, याचं नाव नाही माहिती मला. मी तुम्हाला वॉटर लिलीचे फ्लॉवर्स दाखवते. हे बघा, हा व्हाईट कलर आहे. हा पण एक वॉटर लिलीचा प्रकार आहे. आणि पावसाचं वातावरण खूप भरून आलेलं होतं, ढगांचा आवाज, विजांचा आवाज येत होता. तर बघूया नर्सरी किती बघायला मिळते. तरी बऱ्यापैकी आम्ही नर्सरीमध्ये फिरलोय. पाऊस खूप जोरात चालू झाला होता आणि आम्ही निघालो होतो आता घरी जायला. खूप जोरात असा पाऊस आहे, हा स्टार्ट झालाय आता. पुढच्या गाड्या अक्षरशः दिसत नव्हता, एवढा जोरात पाऊस होता. सो आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.